सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून विविध प्रकारचे शासकीय उपक्रम तसेच स्पर्धात्मक व्हिडिओ तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या जयंतीनिमित्त भाषण निर्मितीचे व्हिडिओ बनवले जातात. या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिजामाता जयंती यांच्यानिमित्त भाषण पाहणार आहोत. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील आदरणीय व्यक्ती तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित विद्यार्थी, आज 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजामाता यांची जयंती संपन्न होत आहे. या निमित्ताने मी माझे विचार मांडत आहे, ते आपण ऐकावे ही विनंती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे जिजामातेस आहे आज त्यांची जयंती, नमन माझे जिजामातेस आहे आज त्यांची जयंती. राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई. त्यांना राजमाता, राष्ट्रमाता जिजाबाई किंवा Jijau असे संबोधले जाते. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई तर वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. डिसेंबर 1605मध्ये जिजाबाईंचा विवाह शहाजी राजांशी दौलताबाद येथे झाला. जिजाबाई त्यांच्या शौर्य व दूरदृष्टीसाठी ओळखल्या जायच्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार देखील चालवत होत्या. मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. अशा या शूर मातेस माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.